नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे आज अहमदनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता राष्ट्रवादीच्या बडतर्फ 18 नगरसेवकांनी त्यांची पक्ष कार्यालयात भेट घेऊन आपली बाजू मांडली. राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील हे आज अहमदनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता राष्ट्रवादीच्या बडतर्फ 18 नगरसेवकांनी त्यांची पक्ष कार्यालयात भेट घेऊन आपली बाजू मांडली. प्रदेश अध्यक्षांनी आपले म्हणणे ऐकून घेतले असल्याचा दावा यावेळी राष्ट्रवादीच्या बडतर्फ नगरसेवकांनी केला आहे.
त्याच्या अगोदरच त्यांनी आम्हाला पक्षातून काढलं होतं आणि त्याच्यामुळेच आम्ही आता इथं आज येणार म्हणून त्यामुळे गाठ घेण्यासाठी इथं आलो. आणि जे आम्हाला जे सांगायचं होतं, जे आम्ही त्यांना पत्र पाठवलं, तेच आम्ही या ठिकाणी त्यांना सांगायसाठी आलो होतो.
काय पण म्हणजे काय भूमिका काय मांडली?
जे आम्ही जे पत्रात दिलेलं आहे ते आमची जे तुमच्याकडे तर सगळं पत्र आलेलं आहे, आम्ही काय काय लिहिलंय
नाही नाही, आम्हाला काय तुम्ही भूमिका मांडा ना, तुम्ही भूमिका मांडा ना.
सगळ्या पेपरला छापून आलंय ना. हाच जो विषय जो आम्ही मांडला, बाबा आम्ही का निर्णय घेतला, आम्ही कशामुळे गेलो, म्हणजे ते आम्हाला सगळीकडेच व्हायरल आहे राहते आमचं पत्र, म्हणजे पेपरला आलं आहे, सगळीकडे आलं आहे. आणि त्याच्यामुळे त्यांच्याशी आम्ही आमचं जे त्यांना जे पत्र मिळालं नाही म्हटलं ते, त्याच्यामुळे त्यांना ते उशीर झाला, त्याच्या भेटायच्या अगोदर त्यांनी आम्हाला काढलं आणि ते सांगायसाठी आम्ही त्यांच्यासमोर आलो, ते आम्ही त्यांना सांगितलं बाबा असा असा विषय आहे.
ऐकून घेतल्यावर त्यांची काय प्रतिक्रिया?
त्यांनी फक्त ऐकून घेतलं.
काही बोलले नाही.
या संदर्भात काय नंतर कळवतो किंवा काय मुदत घेतली असं?
काही नाही, फक्त ऐकून घेतलं त्यांनी, त्यांनी काय प्रतिक्रिया दिली नाही.
कोण कोण होतं तुम्ही?
संपतराव बारसकर,
हं,
आवी तात्या, विनीत पाऊलबुद्धे, संजय चोपडा,
हं, हं, हं,
बारसकर, डॉक्टर
बोर्ड.
हं.
बोरुडे, सुनील त्रिंबके, बोरकर,
शहराध्यक्ष होते का?
शहराध्यक्ष नव्हते.
शहराध्यक्ष.
तुम्ही फक्त नगरसेवकच भेटले?
हां, नगर ते आमचे प्रकाश भागनगरे बाहेरगावी गेलेले आहेत, संपत बारसकर बाहेरगावी गेलेले आहेत.
सगळे 18 जण नाही भेटले का मग? आणि आमदार संग्राम
आमदार साहेब नाही माहिती, नाही आमच्याबरोबर.
नव्हते, म्हणजे तुमच्याबरोबर नव्हते.
आम्हाला तर आमची बाजू त्यांच्यासमोर एकदा मांडायची संधी मिळावी म्हणून आम्ही आलेलो होतो.
तुम्ही होते सगळे, बाकीचे कोण कोण काका वगैरे सगळे होते का आतमध्ये?
नाही, काका नव्हते आत, फक्त नगरसेवक होते.
तुम्ही फक्त नगरसेवक, फक्त नगरसेवक.
काका नाही, संग्राम भैया नाही, शहराध्यक्ष नाही,
मग त्यांनी काही प्रतिक्रिया काहीच व्यक्त केली?
नाही. त्यांनी पूर्ण ऐकून घेतलं, पण पूर्ण ऐकलं.
फक्त ऐकून घेतलं. ती जी भूमिका पत्रात मांडली की शिवसेनेचा त्रास होता किंवा आम्हाला विकास कामाला निधी दिला नाही वगैरे, हेच फक्त तुम्ही हेच सांगितलं, तेच सांगितलेलं आहे.
हेच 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 जे आहे त्याच्यामधलं तेच आम्ही त्यांच्यासमोर मांडलं.
बरं, ठीक.
केडगावचा उल्लेख झाला त्याच्यात?
नाही, म्हणजे त्या कशामुळे त्रास झाला तर ते ओघाने ते आलंच ना तो विषय.
म्हणजे जो खुलासा केला तो त्यांच्या, तुम्ही जो केला तो त्यांच्याबरोबर मांडला.
आमचे सर्व 18 नगरसेवक आम्ही या ठिकाणी आज माननीय प्रदेशाध्यक्ष जयंतरावजी पाटील साहेब यांना भेटायला आलो होतो. त्याचं कारण असं होतं की जे पक्षातून आम्हाला निलंबित करण्यात आलं आहे, तर आम्हाला आमचं म्हणणं ऐकून नाही घेता किंवा त्यांनी म्हणणं सादर आमचं झालेलं नव्हतं त्यांच्यापर्यंत, त्याच्या अगोदर त्यांनी पक्षातून आम्हाला निलंबित केलं होतं. तर आम्ही आमचं मत आहे जे ते त्यांना सांगण्यासाठी आलो होतो.
त्यांना मागणी केली तुम्ही पक्षात पुन्हा घेण्याची?
आम्ही आमचं मत मांडले फक्त.
त्यांची काय प्रतिक्रिया तेव्हा?
त्यांची प्रतिक्रिया आता ते आमचं खाजगीत बोलणं झालेले, पण ते पक्षाविषयी काही नाही, फक्त आम्ही आमचं खाजगीतले जे आमचं मत आहे आम्ही खाजगीत मांडले.
फक्त ऐकून घेतलं,
फक्त ऐकून घेतलं.
ऐकून घेतलं.
नाही, तुम्ही परत तुम्हाला पक्षात घ्या अशी मागणी केली का?
हो केली, मग त्यासाठी आलो ना आम्ही.
त्यासाठीच आलो होतो ना.
आम्ही आमचं आज जे आमचे जे समजा एक घटना का घडली, त्याच्यापर्यंत आमचं मत गेलं फक्त मत मांडलं आम्ही आमचं,
ही जी घटनाक्रम त्यांनी सांगितलं ना आम्हाला की आमच्यापर्यंत त्यांच्यापर्यंत आमचं मत म्हणणं पोहोचलेलं नव्हतं.
ते म्हणणं बाकी आमचं काही चर्चा
पोहोचण्यासाठी ते म्हणणं आम्ही पोहोचवलं, बाकी काही चर्चा
निर्णय देण्याच्या पहिले आमचं पत्र गेलं नव्हतं तिथं, नंतर त्याच्याकरता आम्ही त्यांना सांगितलं पत्र आम्ही पाठवलं होतं, पण त्यावेळी तुम्ही निर्णय पहिलेच घेऊन टाकला. आम्ही त्यांना आम्ही दिले नाही तुमच्याकडे.
थोडक्यात एकतर्फी कारवाई झाली.
ते नाही
नाही, नाही, एकतर्फी नाही झाली, पण त्यांच्या
आमचं खाजगी विषय आम्ही आमचं मत मांडलंय पक्षाला की आमचे काय अडचण,
आमची भूमिका आम्ही त्यांना मांडली.
भूमिका तर मांडायला बघा सर. हो.
ओके.
नगरमध्ये महापौर पदाच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीच्या नगरसेवकांनी घेतलेली भूमिका योग्य नव्हती. त्यांना खुलासा देण्यासाठी सांगितले होते, मात्र वेळेत खुलासा न मिळाल्यामुळे त्यांच्यावर निलंबनाची कारवाई केलेली आहे. नगरसेवकांनी खुलासा पाठविला होता, मात्र तो कारवाईनंतर प्राप्त झाला. नगरसेवकांना मी भेटीसाठी वेळ दिलेली नव्हती, मात्र त्यांची भूमिका आपण ऐकली असून देशात भाजप विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार हे सर्व विरोधकांना एकत्र आणत आहे. असे असतानाही नगरसेवकांनी भाजपाला दिलेला पाठिंबा चुकीचा होता, त्यामुळे त्यांच्यावरील कारवाई मागे घेणार नाही, असे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांनी स्पष्ट केले. दरम्यान आमच्या कारवाईची झळ निर्णय घ्यायला लावणाऱ्यांनाही बसली असल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केले.
सांगितलं, मगाशी उत्तर दिलं ना, नाही त्यांना सांगितलं तुमच्यावर ॲक्शन झाली आहे, पक्षातून आपल्याला काढण्यात आलेलं आहे. त्यांना मी हे विचारलं की आमचं पत्र मिळालं का तुम्हाला, ते मिळालं म्हणून त्यांनी सांगितलं, म्हणजे ॲक्शन कंप्लीट.
नाही, पण ॲक्शन आता झाली तरी मग काहीतरी दयेची याचना असते किंवा काही विनंती असते किंवा त्यांनी पण पक्षासाठी काम केले.
त्यांनीही दयेची याचना केली नाही, त्यांनी त्यांची बाजू मांडली. त्यांच्यावरही काही चुकीचं सांगून अन्याय करणं बरोबर नाही, त्यांनी त्यांची बाजू मांडली. पण आमचं पक्षाचं धोरण आहे भाजप शिवसेनेच्या विरोधात काम करणे आणि ह्या भाजप शिवसेनेचं महाराष्ट्रातलं देशातलं सरकार जाण्यासाठी खुद्द पवारसाहेब देशातल्या सर्व पक्षांना एकत्रित करत असताना अशी कोणीतरी कृती करणं ही फार गांभीर्यानं पक्षानं घेतलं आणि म्हणून पूर्ण विचारांती आम्ही त्यांना पक्षातून काढून टाकण्यात आलं.
नगरमध्ये अशी घेतली गेली, मात्र स्थानिक पातळीवर राज्यभर अशा आघाड्या अनेक ठिकाणी आहेत की ज्याच्यामध्ये राष्ट्रवादीने शिवसेना आणि भाजपला सहकार्य केलं किंवा शिवसेना भाजपने राष्ट्रवादीसाठी सुद्धा सहकार्य केलेलं आहे.
असे भरपूर ठिकाणी आहेत.
यापूर्वी राज्यात इतरत्र कुठं असं कारवाई झाल्याचं दिसलं नाही. नगरची तातडीनं दखल घेतली गेली. हा विरोधाभास एकूण तुमच्या कारवाईतून समोर येतोय.
या जिल्हा परिषद महाराष्ट्रात ज्यावेळी झाल्या आणि यापूर्वीच्या त्यावेळी काही गोष्टी अशा झालेल्या आहेत, मी अमान्य करत नाही, परंतु आम्ही आणि काँग्रेस पक्ष दोघांनी मागच्या 2 वर्षाच्या कालखंडात एकत्रित येऊन या सरकारच्या विरोधी मुकाबला करून वेगवेगळे मोर्चेबांधणी करायला सुरुवात केल्यापासून अशा गोष्टी होऊ नये याची दोन्ही पक्षांनी काळजी घ्यायचं ठरलेलं आहे आणि म्हणून या गोष्टी करू नये या बाबतीत सक्त सूचना देण्यात आलेल्या होत्या. आपण ज्याचा उल्लेख केला, ज्या ज्या जिल्ह्यात अशा गठबंधनं झालेली असतील तर त्या ठिकाणचा आढावा घेऊन त्या ठिकाणी प्राप्त परिस्थितीत किंवा योग्य त्यावेळी त्यातनं बाहेर येण्याचा सूचना सर्व जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात देण्याचा प्रयत्न आम्ही करतोय.
प्रतिनिधी आमिर सय्यद, ATV news, Ahmednagar.